श्री स्वामी समर्थ.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
हां सांगते ना. मी जयश्री नलवडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. पाटण तालुक्यात आमचं छोटंसं गाव आहे सूर्यवंशीवाडी, तिथून बोलते.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां. काय अनुभव आला?
ताई मला ना माझ्या मुलीचा अनुभव शेअर करायचा आहे.
मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा शेअर करताय का ताई?
माझा एक हो हो पहिल्यांदाच आहे. म्हणजे मला खूप अनुभव आले ते, पण प्रयत्न मी आत्ताच केला आणि झाला पण, म्हणजे लागला पण फोन.
हां. <chuckles> हां, हां, हां.
माझा एक मोठा मुलगा आहे, माझी एक 2 नंबरची मुलगी आहे आणि 3 नंबरची मुलगी आहे. तर माझी 3 नंबरची मुलगी 5 वर्षापूर्वी स्वामी सेवेत आली.
अरे वाह!
त्यानंतर नंतर मी आले. त्यानंतर माझी 2 नंबरची मुलगी आली, 2 वर्ष झालं. आणि आत्ता आम्ही गेल्याच महिन्यात गाणगापूर अक्कलकोटला गेलो, तर तेव्हापासून माझा मुलगा पण आला.
अरे वाह! अरे वाह! किती छान.
आणि आता मी पहिला अनुभव सांगते तुम्हाला.
हां.
गेल्या वर्षी आहे ना माझी मुलगी थोडीशी म्हणजे तिला युरिन इन्फेक्शनचा प्रॉब्लेम होता, तेव्हा केंद्र दादांच्याकडून मी सेवा घेतली होती.
अरे बापरे! अरे वाह!
तर हां दिली होती त्यांनी सेवा आणि तिला फरक पण चांगला पडला होता. तेव्हा तिला पारायण करायला सांगितलं होतं सारामृताचं, आणि तेव्हा तिनं पारायण पण केलं.
हो. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर त्या स्वप्नात असं आलं की
हं. हं.
आपले चोळाप्पा महाराज आहेत ना,
हो, हो, हो.
हां, तर ते पारायण करत होती आणि तिला ते माहीत नव्हतं की हे चोळाप्पा महाराज आहेत म्हणून.
अच्छा. हां.
तर ती म्हणली की मम्मी इथं कोणतरी आहेत, ते आपल्या मोबाईलमध्ये दिसतात कधी कधी, म्हणजे आपण बघतो त्यांना.
हां.
तर ते मला म्हणतात की बाळा तू ह्याचं पारायण कर ना.
हां, हां.
तर म्हणली ते पुस्तक कसलं आहे ते काय मला इतकं आठवलं नाही, पण म्हणली तिथं आहे ना अशी तिथं आहे ना कुठलं तरी मंदिर आहे आणि तिथं आहे ना असं साईबाबांची फोटो आहे मोठा असा.
ओह! हां. हं. अच्छा. हां, हां.
हां, तर गेल्या वर्षी काय झालं, आता आम्ही गेल्या महिन्यात गेलो होतो ना अक्कलकोटला, तेव्हा ते नाही का रुद्राक्षांची स्वामींचं फोटो आहे मोठा बघा अक्कलकोटमध्ये आहे.
हो, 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 हो.
तर तिला त्याऐवजी ना तिला साईबाबा दिसले होते, म्हणजे हां गेल्या वर्षी.
आहे. हो. अय्या! हां.
आणि आता तिनं बघितलं गेल्या महिन्यात, तेव्हा मला म्हणजे मम्मी मला हे दिसलं होतं, असाच फोटो होता तो, फक्त इथं आपल्या स्वामी दिसतात आपले, पण तेव्हा मला तिथं हे दिसले होते, शिर्डीचे साईबाबा दिसले होते.
हां, हां. अरे! हं. साईबाबा. हां, हां.
आणि तर नंतर तो एक अनुभव झाला. आणि नंतर तिनं मोबाईलमध्ये दुसऱ्या दिवशी 2-3 दिवस चेक केला असं, तर नंतर मला तिनं दाखवलं, म्हणजे मम्मी बघ मला रात्री स्वप्न दिसले तर ना हे होते.
हां.
तर म्हटलं अरे बाळा हे चोळाप्पा महाराज आहेत.
<chuckles>
तर म्हटले हां हेच होते माझ्या स्वप्नात आलेले, ते मला म्हटले ह्याचं तू पारायण कर.
हो. हं.
मग म्हटलं कशाच पुस्तक होतं बाळा ते?
अरे वाह!
तर म्हटली काय माहिती मला आठवणच झाले.
हां.
बरं म्हटलं असू दे, पण सारामृताचं तू पारायणच कर.
अय्या!
तर म्हणजे ठीक आहे.
हां, हां, हां.
मग तिनं तेव्हापासून ते 108 सारामृताचं म्हणजे संकल्प केलाय, तिचं चालू आहे आता.
अरे वाह!
आणि ताई आता कालचाच अनुभव सांगते.
कितवीला आहे ती? कितवीला आहे ती?
ती आहे ना तिचं नर्सिंग पूर्ण झालं आणि ते आत्ताच जॉबला लागली, म्हणजे त्याच हॉस्पिटलला लागली, आता चौथा महिना आहे.
अरे अरे वाह! किती छान.
<chuckles> हं.
आणि आता कालचाच अनुभव सांगते परवाचा. आता गुरुपौर्णिमा झाली ना आपली परवा.
हो, हो.
हां, तर त्या दिवशी तिला सकाळी तिला काही मठात जायला म्हणजे हॉस्पिटलला जायला लागतं ना, ड्युटी असतात मुलींना.
हां, हां, हां.
तर तिला वेळ नाही मिळाला म्हणून तिनं सकाळी मला म्हटली की मी 11 वेळा तारक मंत्र, 11 वेळा गोरखाष्टक आणि पूर्ण एक सारामृताचं पाठ केलाय. आणि नंतर काय झालं ताई, संध्याकाळी मुली ड्युटीहून आल्या, त्या हॉस्टेलची रूम आहे त्यांना हॉस्पिटलला.
ओह! हां. अच्छा. हां, हां.
आणि 1 ते 1:30च्या दरम्यान आहे ना, तिला काय झालं माहिती आहे का, तिला असं झोपेत वाटलं की मला पेशंट हाक मारतंय एक, सिस्टर सिस्टर असं करून हाक मारतंय असं तिला वाटलं.
हं. हां, हां. हं, हं, हं.
आणि ती ना झोपेत चांगली जागी झाली आणि ती तिची रूम सोडून ती 2-3 रूम सोडून चौथ्या पाचव्या रूमच्या दरवाजा वाजवत होती हॉस्टेलचा.
अरे बापरे!
आणि तिला काय माहिती पण अचानकच तिला जाग आली.
अरे बापरे! हां.
म्हणजे मी चांगली जागी होते पण मी डोळं उघडून ठेवून मी दरवाजा उघडून त्यांच्या रूमचा आणि ती बाहेर चालत.
हां, हां. अरे बापरे! हां.
आणि ती अचानकच लक्षात आलं की अरे आपण रूम सोडून बाहेर आलोय.
हां. हो, बापरे!
मग पुन्हा तिथून पळत गेली आणि तिच्या रूममध्ये गेली आणि झोपली.
हां, हां.
घाबरली बिबरली नाही ती, पण झोपली.
अच्छा. हां.
आणि तिची रूममेट आहे ना, ती म्हणते की अगं मी रात्री गेट लावायला विसरलेले होते. आणि ॲक्च्युली संध्याकाळचं ते गेट पण लावलेलं होतं आणि शटर पण लावलेलं होतं हॉस्टेलचं, पण ह्या मुलीच लावतात, तर कोण लावतो कोण लावत नाही, पण त्या दिवशी लावलेलं होतं.
हां. अय्या!
पण ताई विचार करा ना, ते जर उघडं असतं तर ती कुठं पण गेली असती ना.
हां, हां. हो, खरंच. बापरे!
आणि कुठे पण गेली असती. मला एक गोष्टीचं आश्चर्य वाटतं, तिला मी आत्ताच म्हटलं फोन आल्यानंतर, बाळा तुझ्या लक्षात आलंय का की तू तिला तिथं जाऊन तुला अचानक जाग आली, म्हणजे तू भानावरतीच आलीस की तू पुन्हा तुझ्या रूममध्ये आलीस, नाही तर रुचा तू कुठं पण गेली असतीस.
हां. हो. खरंच, खरंच. स्वामींचीच कृपा.
म्हणजे मला असं वाटतंय की माझ्या स्वामींनीच आहे ना तिला तिथं जागं केलं.
जागं केलं.
आणि गेट पण नव्हतं, म्हणजे कोण लावतो कोण लावत नाही. त्या दिवशी हमखास गेट पण लावलं होतं आणि त्यांचं शटर पण लावलेलं होतं परवा दिवशी.
बापरे! किती छान. बापरे! म्हणजे स्वामींची केवढी मोठी कृपा आहे ताई.
हो ना, मग तेच म्हटलं मी तिला, म्हटलं रुचा मी हा ना अनुभव शेअर करणार आहे आज ताईंसनी.
हो.
तर म्हणली मग मी कर ना, कारण माझा पहिला पण अनुभव आहे ना तो पण कर.
हो. अरे वाह!
हो हां.
हां.
आणि आत्ता बघा ना, तिथं जी रुद्राक्षांची हे होती ना, म्हणजे फ्रेम आहे बघा स्वामींच्या अक्कलकोटमध्ये, हा तिथं आहे ना आता आम्ही आमच्या फॅमिलीना तिथं जाऊन फोटो काढला.
हं. फोटो. हो, हो. हां. हां.
म्हणजे माझी फॅमिली म्हणजे माझ्या 2 मुली, मुलगा आणि मी, आम्ही सर्वांनी तिथं फोटो काढला.
हां, हां.
तर तेव्हा ती मला म्हणते मम्मी अगं हाच फोटो माझ्या स्वप्नात आलेला होता.
हो ना. किती कमाल. <chuckles> म्हणजे स्वामी आपल्याला वेळोवेळी जागं करत असतात.
हो ना. आणि मला हेच सांगायचं होतं. हो ना ताई.
हं.
आणि आता स्वामींच्या कृपेने बघा सगळं छान झालेलं आहे, सगळं छान व्यवस्थित चाललेलं आहे, माझी मुलं छान आहेत.
हो ना. अशीच तुमची प्रगती होईल ताई. खूप-खूप प्रगती होईल बघा.
आणि म्हटलं फोन लागतोय का नाही, पण लागला.
सगळ्याच
<laughs> खूप खुशी.
<chuckles> आता ही वेळ आहे ना ताई आपली.
आणि ताई तुमचा आवाज, हा म्हणतानाच फोन केला आणि अगोदर मेसेज पण केला. आणि ताई तुमचा आवाज आहे ना खूप खूप खूपच छान आहे.
हां. <chuckles>
<laughs>
<chuckles> ते सगळी तुमचा पण छान आहे ताई. स्वामींची आपल्यावर कृपा आहे सगळ्यांवर.
हो. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, ते मला थोडंसं वाटलं की तिचं ती परवाचं ते म्हणजे बाहेरची बाधा असेल म्हणून, तर तेव्हा मी आजच सकाळी आहे ना तुमची आणि केंद्रदारांची मुलाखत झाली बघा परवा दिवशी.
हां. हां. हो, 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 हो.
हां, ती मी आजच सकाळी ऐकली आणि त्याच्यावर त्यांनी तोडगा पण सांगितलाय ना बाहेरच्या बाधेसाठी, ते काळी तीळ उडीद, तो बघा मी आता तोडगा तिच्यासाठी करणारच आहे.
हो, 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 हो. हां, हां, हां. करा, करा. नक्की करा ताई. खूप छान.
नाही, हाच अनुभव शेअर करायचा होता.
हो, हो. मी शेअर करते हां ताई.
हां हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.